नमस्कार मंडळी, आपण बघत आहात Suman's Magic. आज मी तुम्हाला टिफिनसाठी किंवा नाश्त्यासाठी डोशाचे 4 प्रकार दाखवणार आहे. तर अगदी सोपे आहे, झटपट होणार आहे, पीठ न आंबवता आपल्याला हे डोसे बनवायचे आहे. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. एक लाईक आणि कमेंट मात्र नक्की करा, कारण फक्त 1 मिनिट आणि कमेंट करायला 1 मिनिट लागतो. तर बरेच लोक कमेंट आणि लाईक मात्र अजिबात करत नाही, त्यामुळे मला व्हिडिओ बघायला प्रोत्साहन मिळते. तर सगळ्यात आधी आपल्याला बीटचे डोसे करायचे आहे. तर 2 बीट मी त्याचे साल काढून बारीक बटाट्यासारखे कापून घेतले आहे आणि आपल्याला ते उकडून घ्यायचे आहे सगळ्यात आधी. तर 2 शिट्ट्या करून उकडून घेतले आहे आणि त्यासाठी इथे मी 1 तासभर फक्त तांदूळ आणि मुगाची डाळ भिजत टाकली होती. तर 2 वाट्या तांदूळ घेतले होते आणि फक्त 2 चमचे मुगाची डाळ बाइंडिंगसाठी फक्त टाकलेली आहे. तर त्यानंतर आपल्याला हे मिक्सरमध्ये दळून घ्यायचे, थोड्या कोमट पाण्यात टाकायचे घाई असेल तर, आणि तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही रात्रीसुद्धा टाकू शकता अशा पद्धतीने भिजत. आणि त्यानंतर त्यामध्ये 1 वाटी आपल्याला दही टाकायचं आहे दळताना. तर अशा पद्धतीने आपल्याला हे तांदूळ आणि दही दळून घ्यायचे आहे. जसं आपण डोशाला दळतो ना अगदी तशाच पद्धतीने एकदम बारीक दळून घ्यायचं आहे. तर इथे बघा एकदम बारीक अशी आपली मिश्रण तयार झालेलं आहे डोशाचं. तर ते आता आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि त्याच मिक्सरच्या भांड्यात आपल्याला हे उकडलेले बीट आहे ना ते दळून घ्यायचे आहे. तर बरेच लोक कच्चे दळतात, पण उकडून तुम्ही करून बघा तर डोशांचा कलरही छान येतो आणि डोशांची चवही खूप छान लागते. तर त्यामध्ये आपल्याला मी 2-3 हिरव्या मिरच्या घेतल्या, ह्या कमी तिखट आहे, 10-12 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे आणि हे आपल्याला परत मिक्सरला दळून घ्यायचं आहे त्याच भांड्यामध्ये. तर त्याची सुद्धा डोशासारखीच एकदम बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर आता इथे बीट सुद्धा आपलं दळून झालेलं आहे, ते सुद्धा आपल्याला ह्याच भांड्यात आता जे तांदूळ दळले आहे ना त्यातच टाकून घ्यायचं आहे. आणि त्या मिक्सरच्या भांड्यात पाणी टाकून आपल्याला त्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. जसं आपलं डोशाला आपल्याला पीठ हवं आहे ना त्याच पद्धतीचं आपल्याला इथे पीठ पाणी टाकून तयार करून घ्यायचं आहे. आणि त्यामध्ये चवीनुसार आपल्याला मीठ तयार टाकून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला इनो सोडा काही न वापरता पण अगदी तुम्ही जाळीदार डोसे बनवू शकता आणि पीठ आंबवायची सुद्धा आपल्याला गरज पडत नाही. तर आंबवलेले पदार्थ हे शरीरासाठी हानिकारकच असतात, म्हणून कधी आपल्याला झटपट असे डोसे करायचे असेल तर तुम्ही हे पौष्टिक तर आहेच, हिमोग्लोबिन वाढवणार आहे, रक्ताची वाढ होते यामुळे. तर अशा प्रकारे जे कोणी बीट खात नसतील ना तर त्यांच्यासाठी असा उत्तम पर्याय. तर आता डोशाचं असं पातळ पीठ तयार झालेलं आहे. आता तवा तापलेला आहे, तर तव्यावर आपल्याला हे डोसे घालून घ्यायचे आहे. जितके पाहिजे तितके तुम्ही पातळ घालू शकता. आणि यावर थोडंसं तूप टाकून घ्यायचं. अगदी बघा तुम्ही इथे बघू शकता छान अशी जाळीसुद्धा पडलेली आहे.
आता दोन्ही बाजूनी छान खमंग भाजून घ्यायचे आहे. एकदम मऊ लुसलुशीत तुम्ही डब्याला जर दिला ना तर दिवसभर असाच्या असाच राहील. तर अशा पद्धतीने आपले हे बीटचे डोसे तयार झालेले आहे. किती झटपट होतात, अगदी घाईच्या वेळेस सुद्धा तुमच्याकडे नाश्त्याला काही नसेल तर तुम्ही असे डोसे बनवू शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही आम्ही हा रायता बनवला होता, विलायती चिंचाचा रायता बनवला होता आणि इथं पुदिन्याची चटणी याच्याबरोबर मी खायला दिले होते. तुम्ही दह्याबरोबर, सॉसबरोबर, कशाबरोबरही खाऊ शकता. तर असे झटपट होणारे बीटचे डोसे आपले तयार झालेले आहे. तर आता आपला दुसरा डोसा, त्यासाठी मी इथे तांदूळ भिजत घातले होते. तर यामध्ये फक्त मी तांदळाचाच वापर करणार आहे. तर ह्या वाटीप्रमाणे मी 2 वाट्या तांदूळ भिजत घातले होते. तर हे मी रात्री घातले होते, पण हे सुद्धा तुम्ही 1 तास भिजत घालू शकता. आणि त्यासाठी मी ते कलिंगड वापरणार आहे. तर कलिंगडचे सालं जे असतात ना, तर ते आपण असेच फेकून देतो ना, त्याऐवजी तुम्ही असे डोसे त्याचे बनवा. जे लाल आपला वरचा गर असतो ना तो खायचा आणि जे खालची पाट असते ना तर ती आपण फेकून देतो. त्याच्याऐवजी तुम्ही भाजी, हलवा असं काही करू शकता. तर आज मी तुम्हाला याचे डोसे बनवून दाखवणार आहे. तर हिरवी पाट काढून टाकली आहे आणि जे पांढरा गर होता ना तो घेतला आहे. 5-6 हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर. असे कलिंगडापासून तुम्ही वेगवेगळे पदार्थ बनवू शकता. मी हलवासुद्धा बनवलेला आहे, डोसेसुद्धा बनवलेले आहे, तर भाजीसुद्धा बनवलेली आहे. तर सगळे व्हिडिओ मी अपलोड केलेले आहे, चॅनलवर जाऊन नक्की बघा. तर अशा पद्धतीने आपल्याला हे दळून घ्यायचे आहे आधी कलिंगड, आणि त्याच भांड्यामध्ये आपल्याला तांदूळ टाकून घ्यायचे आहे. आता एका भांड्यात आपण काढून घेऊ. तर तुम्ही कलर बघू शकता, कलरही अगदी सुंदर आलेला आहे, एकदम हिरवागार असा कलर आलेला आहे पिठाला. आता यामध्ये तुम्ही जसं पाहिजे तसं पाणी घालून घ्यायचं आहे. जसं डोशाला आपल्याला पीठ हवं आहे ना त्याच पद्धतीने आपल्याला यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. जास्त घट्ट पिठाचे डोसे ना जाड होतात आणि पातळ जेवढं तुम्ही पीठ करता नाही बघा चमच्यावर राहिलं पाहिजे नाही, अशा पद्धतीचं पातळ पीठ हवं आहे आपल्याला. आणि चवीनुसार आपल्याला यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता एकही डोशामध्ये मी कुठल्याही पिठामध्ये अजिबात इनोचा आणि सोड्याचा वापर केलेला नाही. आता इथे आपल्याला एक तवा गरम केल्यानंतर ओल्या कपड्याने पुसून घ्यायचा, म्हणजे डोसे खाली चिटकत नाही. तर बरेच लोक पाणी शिंपडून तेल टाकतात, तर त्याऐवजी ओल्या कपड्याने पुसून घ्या, पातळ असे डोसे घाला.
यावर तुम्ही तेल किंवा तूप काहीही लावू शकता. तुम्हाला जे आवडत असेल ना त्या पद्धतीने तुम्ही हे डोसे बनवू शकता किंवा बिना तेला तुपाचेही बनवू शकता. जर तुम्हाला तेल तूप काहीच खायचं नसेल ना तर असे बिना तेला तुपाचे केले तरीही चालेल. तर बघा तुम्ही जाळी छान पडलेली आहे. तर अशा पद्धतीने आपले कलिंगडचे डोसे सुद्धा इथे तयार झालेले आहे. हे सुद्धा खूप सॉफ्ट झालेले आहे. तुम्ही डब्यात नेण्यासाठी, लहान मुलं नखरे करतात ना खायला, रोज रोज वेगळं काहीतरी हवं असतं, तर तुम्ही रोज त्यांना असे वेगवेगळ्या प्रकारचे डोसे डब्यासाठी टिफिनसाठी बनवून देऊ शकता. तर अशा प्रकारे आपला कलिंगडचा डोसा सुद्धा तयार झालेला आहे. तुम्ही दह्याबरोबर, सॉसबरोबर, कशाबरोबरही हे डोसे खाऊ शकता. आता पुढचा डोसा आहे आपला पालकचा डोसा. तर पालकची भाजी जर खाऊन कंटाळा आला असेल ना तर अशा प्रकारे पालकचे डोसे करून बघा. तर मी इथे एक जुडी घेतली होती पालकची. पाणी उकळायला ठेवायचं, त्यामध्ये आपल्याला पालक उकडून घ्यायचा आहे. जसं आपण पनीरला करतो ना अगदी तशाच पद्धतीने आपल्याला सुरुवातीला पालक उकडून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर पालक उकळी आली की थोडासा कलर चेंज झाला की लगेचच गॅस बंद करायचा आणि पालक आपल्याला एका दुसऱ्या भांड्यात एका चाळणीत काढून घ्यायचा आहे थंड करण्यासाठी. आणि जे पाणी शिल्लक राहील ना पालकचं ते आपल्याला टाकून द्यायचं नाही, ते तसंच थंड करून ठेवायचं. आणि नंतर जेव्हा आपण दळू ना पालक त्यामध्ये त्याचं डोशासाठी आपल्याला त्याच पाण्याचा उपयोग करायचा आहे. हे पाणी आपल्याला फेकून न देता, तर कारण त्यामध्ये सुद्धा आपला पालकचं सत्व उतरलेलं आहे, तर ते टाकून न देता पालक दळताना किंवा तांदूळ दळताना त्याचा वापर करायचा. आता इथे मी त्याच पद्धतीने तांदूळ आणि थोडीशी मुगाची, म्हणजे 2 वाट्या तांदूळ आणि 2 चमचे मुगाची डाळ. मुगाच्या डाळीच्या ऐवजी तुम्ही उडदाची डाळही वापरू शकता. आता इथे मिक्सरमध्ये सुरुवातीला तांदूळ आपल्याला टाकून घ्यायचे आहे आणि तांदूळ आधी दळून घ्यायचे आणि त्यानंतर आपल्याला पालक दळून घ्यायचा आहे. सगळ्यांची पद्धत एकसारखीच आहे, पण फक्त मी वेगवेगळे प्रकार घातले आहे त्यामध्ये. तर कुठल्या कुठले प्रकार घातले आहे ते व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे कुठल्या कुठल्या प्रकारचे आपण डोसे बनवू शकतो, मुलांना देऊ शकतो. मुलं भाज्या खात नाही ना तर त्यांच्यासाठी अगदी उत्तम पर्याय. आता इथे पालक टाकलेला आहे, त्याच मिक्सरच्या भांड्यात 4-5 हिरव्या मिरच्या, थोडासा लसूण. यामध्ये मुलांना जे आवडत नसेल ना तुमच्या ते स्किप केलं तरी चालेल, तुम्ही प्लेनही करून देऊ शकता, फक्त मीठ आणि पालक आणि तांदूळ घालून. तर अशा पद्धतीने थोडीशी कोथिंबीर, थोडंसं जिरेसुद्धा टाकलेले आहे त्यामध्ये दळताना. आणि आपल्याला तेच पालकचे जे पाणी शिल्लक होतं ना ते यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर बघा ओरिजिनल असा हिरवा गार कलर आलेला आहे पालकचा.
तर अशा पद्धतीचे वेगवेगळे बनवले तर मुलांना कळणार सुद्धा नाही की यामध्ये काय घातलेलं आहे. आणि बऱ्याच मुलांना डोसे हा प्रकार भरपूर मुलांना आवडतो, म्हणून त्यांना अशा पद्धतीचे प्लेन डोसे करण्यापेक्षा असे भाज्या घालून डोसे करून द्या, मुले अगदी आवडीने खातील. आणि जे मुलं भाज्या खात नाही ना तर त्यांच्यासाठी तर खूपच चांगला पर्याय आहे. आता त्यामध्ये मी थोडेसे 2 चमचे पांढरे तीळ टाकलेले आहे. चवीनुसार आपल्याला यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि तवा इथे गरम झालेला आहे. तवा ओल्या फडक्याने पुसून घ्यायचा आणि त्यानंतर आपल्याला डोसे घालायचे आहे. बघा, डोसा पसरवल्यानंतर खूप छान जाळी पडते, म्हणजे तुम्हाला याच्यात युनो वगैरे बेकिंग सोडा वगैरे काहीच घालण्याची गरज नाही. त्यावर थोडंसं तूप टाकून घेतलेलं आहे. तूप, बटर, तेल काही तुम्ही वापरू शकता याला, किंवा तसेही प्लेन बनवू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला दोन्ही बाजूनी छान भाजून घ्यायचे आहे. खूप वेळ लागत नाही हे डोसे बनवायला. तुम्ही प्रत्येक डोशाचे जे प्रकार बघितले ना तर त्याला फक्त 10-10 मिनिटंच मला लागलेले आहे. मग म्हणजे अगदी तुम्ही घाईच्या वेळेस सुद्धा असे डोसे बनवू शकता. तर मुलांना आपल्याला मुलांना किंवा सकाळी आपली डब्याची खूप घाई असते ना, तर कधी कधी 2-2 मुलांचे डबे असतात किंवा आपल्या नवऱ्याचे डबे असतात, तर असे तुम्ही झटपट बनवू शकता, मुलांनाही पटकन बनवून देऊ शकता. तर अशा पद्धतीने आपले हे पालकचे डोसे सुद्धा तयार झाले आहे. हे तुम्ही सॉस बरोबर, दह्याबरोबर, कशाबरोबरही खाऊ शकता किंवा त्याबरोबर नारळाची चटणी सुद्धा तुम्ही बनवू शकता किंवा पुदिन्याची चटणी. अशा पद्धतीने आपले पालकचे डोसे तयार झाले आहे. आता आपला चौथा जो प्रकार आहे तो ज्वारीचा डोसा, म्हणजे ज्वारीच्या पिठाचा डोसा आपल्याला बनवायचा आहे. तर 1 वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, एक कांदा घेतलेला आहे बारीक कट केलेला, एक टोमॅटो घेतलेला आहे अगदी बारीक कट करून घ्यायचं, थोडीशी कोथिंबीर, 1 वाटी कोथिंबीर घेतलेली आहे, 2 हिरव्या मिरच्या बारीक कट करून थोडीशी हळद टाकून घ्यायची आणि आपल्याला पाव चमचा फक्त लाल तिखट टाकायचा आहे आणि चवीनुसार यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. तर हा डोशाचा प्रकार तर अगदी 5च मिनिटात होणार आहे. तर आता पाणी टाकून घ्यायचं आणि डोशासारखं पातळ असं पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. तर यामध्ये जर तुमचं ज्वारीचं पीठ चिकट असेल ना, त्याच्या भाकरी चिकट होत असते ना, तर त्यामध्ये तुम्ही थोडंसं बेसन पीठ टाकलं तरी चालेल किंवा रवासुद्धा यामध्ये तुम्ही ॲड करू शकता. आता पाणी टाकून असं पातळ डोशाचं जसं आपल्याला आपण बेसन चिल्ले वगैरे करतो ना, तर अशाच पद्धतीचं आपल्याला हे पीठ पातळ करून घ्यायचं आहे. तर बघा, अशा पद्धतीचं आपल्याला मिश्रण हवं आहे डोशासाठी, म्हणजे डोसा पटकन पसरला जातो.
तर अगदी झटपट मुलं कधी शाळेतून आले किंवा डब्याला पण द्यायचा असेल ना, तर असा तुम्ही झटपट असा हा ज्वारीचा डोसा त्यांना मुलांना बनवून देऊ शकता. अशाच पद्धतीने तुम्ही नाचणीचा पण बनवू शकता, बाजरीचा सुद्धा बनवू शकता, मक्याचं जे पीठ असतं ना त्याचाही बनवू शकता. जे पीठ असेल तुमच्याकडे त्याचा तुम्ही असे डोसे बनवू शकता. तर डोसा असा पातळ पसरवून घ्यायचा, त्यावर थोडंसं तूप टाकायचं आणि दोन्ही बाजूनी छान खमंग भाजून घ्यायचा. तर बघा खूप छान असा डोसा आपला तयार झालेला आहे झटपट. तर अशाच पद्धतीने आपले सर्व डोसे आता इथे बनवून झालेले, डोशाचे 4 प्रकार असे बनवून झालेले आहेत. तर हे अशा पद्धतीने आता हे ज्वारीचे सर्व डोसे मी आता इथे बनवून घेणार आहे. तर हे सगळे डोसे मी नाश्त्यासाठी बनवले होते, तर खूप झटपट होणार आहे, कारण आमच्याकडे एकाच प्रकारचं असं काही खात नाही माझा मुलगा, म्हणून असं वेगवेगळ्या प्रकारचे मी नेहमी रोज रोज काय द्यायचं काय खायचं असा प्रश्न पडलेला असतो, म्हणून असे वेगवेगळे प्रकार बनवते घरात आणि त्यानिमित्ताने माझे व्हिडिओसुद्धा होतात. तर अशा प्रकारे मी मूग डाळीचे मुगाचे सुद्धा बनवलेले आहे, मूग डाळीचे सुद्धा बनवलेले आहे. चॅनलवर हे सगळे व्हिडिओ तुम्ही बघू शकता. तर अशा पद्धतीने आपले सर्व 4 प्रकारचे डोसे तयार झालेले आहे. हे डोसे तुम्हाला कसे वाटले हे कमेंट करून मला नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. Thank you.